बाबुळगावचे ग्रामस्थ माता भगिनींनो, आज आपण इथं महाकुंभाचं जो जल आलंय, पवित्र जल, त्याच्या पूजनासाठी इथं एकत्र आलेलं आहे. आता या कुंभाबद्दल मी थोडी माहिती सांगतो. भारतात चार ठिकाणी कुंभ होत्यात. एक हरिद्वार, दुसरं प्रयागराज, तिसरं उज्जैन, चौथं नाशिक. दर सहा वर्षांनी जो होतो तो अर्ध कुंभ असतो आणि बारा वर्षांनी जो होतो तो महाकुंभ असतो. आणि हा जो कुंभ आलाय हा एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलाय, त्याला महाकुंभ म्हणतात. या कुंभात आपण टीव्हीला पाहत आलो की या कुंभात तीन नद्यांचा संगमावर होतोय. त्या तीन नद्या कोणत्या? गंगा, यमुना आणि सरस्वती. तर ह्या गंगा, यमुना आणि सरस्वती ह्या ठिकाणी भारतातल्या सर्व संप्रदायाचे साधू संत उपस्थित असतात. आपण बघितलं असेल वेगवेगळे आखाडे आहेत, वेगवेगळे महंत आहेत. हे आखाडे, महंत आणि साधू हे काय प्रकार आहे? वेगवेगळ्या ह्याचं जे परंपरा आहे, म्हणजे समजा मी विठ्ठलाची पूजा करत असेल तर तो मी वारकरी संप्रदाय किंवा मी भागवत मताचा आहे. मी समजा शिवाची पूजा करत असेल तर तो मी विष्णू मताचा आहे. मी जर देवीची पूजा करत असेल तर मी तो शाक्त मताचा आहे, म्हणजे शक्तीला मानणार आहे. मग ह्या मताची जी पूजा करतात, आपण वेगवेगळ्या मताची पूजा करतो. आपल्या घरात कोणतरी देवीची पूजा करतोय, कोणतरी विठ्ठलाची पूजा करतोय, पण आपल्यात मतभेद नाहीये. आपल्यात मतभेद का नाहीये? त्याचं सगळ्यात मुख्य कारण, आम्ही कोणत्याही देवाची पूजा करू, आमची अट एक आहे. म्हणजे तुम्ही त्या देवाची पूजा करायला तुम्हाला माणसांशी मारामारी करायला लागेल किंवा राग करायला लागेल, भांडणं करायला लागेल असं नाहीये. तुम्ही कुठल्याही देवाची पूजा करा, तुम्हाला शाकाहार करायला लागेल, तुम्हाला ध्यान धारणा करायला लागेल, तुम्हाला तप करायला लागेल, तुम्हाला चोरी करता येणार नाही, तुम्हाला खोटं बोलता येणार नाही. म्हणजे संप्रदाय आणि मत भारतातलं कोणतंही असो त्याची अट मात्र सारखी आहे. म्हणजे आपल्या घरात आपण वेगवेगळ्या देवाची पूजा करतोय, पण आपली अट एकसारखी की आपण एकमेकांशी नीट बोलायचं, नीट वागायचं. आता हा महाकुंभ आहे, तर त्याच ठिकाणी काय आहे ह्याचा जर विचार केला तर त्रिवेणी संगम आहे. त्रिवेणी संगम म्हणजे काय की जिथं पाप संपले जातात. हा जो त्रिवेणी संगम आहे हा तो भूमीवर दिसतोय, आपल्याला दृश्य स्वरूपात दिसतोय, पण तो आपल्या शरीरात विद्यमान आहे. आपल्या शरीरात कोणत्या पद्धतीने विद्यमान आहे तर आपण बघितलं असेल की आपल्या शरीरात चक्र आहे, ती चक्र आपण जागृत करायची असतात. तर जी इडा आणि पिंगला नाडी आहे त्यातनं आपले प्राण आणि अपान वायू वाहत असतात. आणि अजून एक नाडी आहे त्याला सुषुम्ना म्हणतात, जी विज्ञानाला पण दिसत नाही आणि नजरेला पण दिसत नाही. आणि इडा आणि पिंगला हिला बंद करायचं, सुषुम्नेतनं तो प्राण वर न्यायचा आणि आपलं मन शुद्ध करायचं. ही योगाची परंपरा आहे. आपण आपल्या घरात पुस्तकं ठेवतोय, रामायण, महाभारत, हरिपाठ किंवा कोणताही ग्रंथ, तर त्या ग्रंथात आपल्याला जर आपल्यात प्रगती करायची असेल तर प्रत्येक वेळी अट घातलेली आहे. म्हणजे एखादी गोष्ट प्राप्त करायची असेल तर अट आहे, म्हणजे बिगर अटीचं कोणतीही गोष्ट प्राप्त होत नाही. तर अशा ही आपली जी परंपरा आहे ही विज्ञाननिष्ठ आणि धार्मिक परंपरा. आता ज्यावेळेस आपण हे सगळं हे करतो, शुद्ध करतो मन आणि त्या गोष्टीची प्राप्ती करतो, त्यावेळेस आपण योगी होतो. योगी म्हणजे कोण? ज्याच्या सगळ्यांबद्दल सारखी भावना आहे त्याला योगी म्हणतात. हा माझा, हा तुमचा, ह्याचा राग करणं, ह्याच्याबद्दल वाईट वाटणं, त्यानं थोडं दुसरी मालमत्ता खरेदी केली तर मला वाईट वाटणं, ही म्हणजे चुकीचं आहे. ह्या ह्या गोष्टीच्या वर जो जातो आणि समाजाच्या हिताचं जो बघतो तो योगी. त्या योगींची परंपरा ह्या देशात आहे. आपल्या भारत महाराष्ट्रात संतांची खूप मोठी योग्यांची परंपरा आली. ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराजांपासून तुकाराम महाराज, रामदासांपर्यंत योगी संतांची परंपरा आली. त्या संत परंपरेतले रामदास जे संत होते त्यांनी आपल्या छत्रपती शिवरायांबद्दल एक उल्लेख केलाय, निश्चयाचा महामेरू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. जर एक योगी जो राजा दिवस रात्र संघर्ष करतोय त्याला श्रीमंत योगी म्हणत असेल तर त्या मागचं काहीतरी कारण असेल ना. आपण एखाद्याबद्दल जर कुणी विचारलं शेजाऱ्याबद्दल तर एखादा माणूस दुसऱ्याला काही सांगत नाही नीट, पण ज्यांना स्वतःला ईश्वरत्वाची प्राप्ती झाली ते छत्रपती शिवरायांबद्दल श्रीमंत योगी असा उल्लेख करतात संत रामदास, तर त्या मागचं काहीतरी असेल ना. ते गोष्ट अशी की छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते सगळ्या समाजासाठी निर्माण केलं, सगळ्या समाजाच्या हितासाठी निर्माण केलं. आणि कुणाला घेऊन केलं? तुमच्या आमच्या पूर्वजांना. इथं जे आपण बसलोय त्यांचे पूर्वज छत्रपती शिवरायांच्या खांद्याला खांदा लावून लढले, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं जीवन व्यतीत केलंय आणि ते जगले. त्या परंपरेतले आपण. पण काळाच्या ओघात आपल्यावरचे ते संस्कार क्षीण झालेत, पण हे पुन्हा संस्कार लक्षात घ्यायचे आणि आपल्याला प्रगती करायची. कुठल्याही आता आपण दूध असतं घरात, जर ज्यात दही आहे त्यात दूध टाकलं तर त्या दुधाचं दही होतं, म्हणजे भांड हे स्वच्छ लागतं. भांड जर स्वच्छ असेल तर ते दूध हे दुधासारखं टिकतं. मग हे स्वच्छ होण्याचं ठिकाण कोणतं आहे? तर आपल्या संतांनी जे साधूंनी ज्या परंपरा घालून दिल्या त्या आपण पाळायला पाहिजेत आणि आपल्या जीवनात उतरण्याचा प्रयत्न केला पाहिजे. इथं माझ्या माता भगिनी ज्या आल्यात आणि जे पुरुष आलेत त्यांना अशी विनंती आहे की आम्ही आमच्या मुलांना काय शिकवणार? आम्ही आमच्या मुलांना हे सांगायला पाहिजे की तू व्यायाम कर, तू पुस्तकांचं वाचन कर, तू अध्ययन कर, तू प्रचंड मोठा वेगवेगळ्या क्षेत्रातला अभ्यास कर, तू युरोप अमेरिकेत फिर, पण जे आपली धार्मिक परंपरा आहे, आपलं ज्ञान आहे, ज्यातनं आपली निर्मिती झाली, आपला ताकद आली, बळ आले, ते काय सोडू नको. आणि हे सगळं लक्षात आणून द्यायचंय आणि आपल्या समाजात रुजवायचंय. आपल्या छत्रपती शिवरायांनी जे साम्राज्य उभं केलं ते करताना त्यांच्या खांद्याला खांदा लावून अठरा पगड समाजातली लोक होती. त्यांनी असा विचार केला नाही की हा या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे. सगळ्यांना बरोबर घेऊन एकत्र आणलं आणि मूठ आवळली आणि ती मूठ यशस्वी झाली. आता इथे एक श्लोक लिहिला, हिंदव सोदरा सर्वे नो हिंदू पतितो.